नमस्कार, हे आहे title news network आणि आपण पाहत आहात वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार शेतकरी पुत्र राजू भैया नवघरे यांच्या विकास कामाचा झंझावात व मतदारसंघातील प्रत्येक घटकाच्या भेट भेटीगाठी घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या गाव भेट दौऱ्याची बातमी पहा title news network सोबत. वसमत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजू भैया नवघरे हे शेतकरी पुत्र म्हणून ओळखले जातात. वसमत विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडणारे ते एकमेव आमदार आहेत. अतिवृष्टी झाल्यानंतर कृषी मंत्री, महसूल मंत्री यांना भेटून वसमत मतदारसंघात झालेल्या नुकसानीची महा माहिती देऊन नुकसान भरपाईची मागणी करणारे ते एकमेव आमदार आहेत. आज त्यांनी वसमत तालुक्यातील ब्राह्मणगाव, सोन्ना, गवळेवाडी व इतर गावांना भेटी देऊन पाहणी केली. या भागात झालेल्या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. ब्राह्मणगाव येथे सभागृहाचे लोकार्प लोकार्पण करून टीन शेडचे भूमिपूजनही यावेळी आमदार नवघरे यांनी केले. यावेळी ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधला. सोन्ना येथे भेट देऊन या भागात झालेल्या नुकसानीची पाहणी केली. सारंगवाडी येथे दहा वर्षाची लहान मुलगी पुरात वाहून गेल्याने त्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन आमदार नवघरे यांनी केले. शासनाकडून चार लाख रुपयांची मदत त्या कुटुंबाला मिळवून दिली आहे. चार लाख रुपयांचा धनादेश त्या कुटुंबियाच्या स्वाधीन आमदार नवघरे यांनी केला आहे. भागात झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार नवघरे यांनी करून शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे भरपाई करून देण्यासाठी शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळेल असे आश्वासन दिले आहे. पहा या गावभेट दौऱ्याची बातमी title news network सोबत.
स्वागत करतो व हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे ते म्हणजे आमदार साहेबांना आपल्याला दिलेली कामं, ह्या कामाचं लोकार्पण, उद्घाटन हे सुद्धा त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तरी मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की असं वसमत तालुक्यातलं एकही गाव नाही की ज्या गावात आमदार साहेबांनी फंड दिलेला नाही. याच्या अगोदर आपण बरेच आमदार पाहिले, बरेच खासदार पण पाहिले, पण एवढी कामाची स्पीड, एवढी जिद्द, एवढी कामाची चिकाटी आतापर्यंत कोणत्याही आमदारानं आपल्याला वेळ दिलेला नाही.
मी तर नेहमी म्हणतो, वेळ सोडा, भैयानी वेळ तर आपल्याला दिलेलाच आहे, पण वेळेसोबत लाखो रुपयाचे विकास कामं दिलेली आहे. काही काही नागरिकायला ज्या ज्या वेळेस आम्ही सांगतो की बाबा आमच्या गावाला हे दिलं, फलाण्या गावाला ते दिलं, काही एक उपहासात्मक काही एक टोळी आहे काही लोकांची, ते म्हणतात त्यांनी का घरून दिलं का? मग आतापर्यंत आपल्याला कुठल्याच आमदारांना सुद्धा घरून काहीच दिलेलं नाही, घरून कोणीच देत नाही. पण मंत्रालयात खेटे मारून हे कामं मंजूर करून घेणं हे फक्त आपले लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांनाच जमते.
मंदिराच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला तिथं निधी मागितला होता, त्याचंही सभामंडप आपण पूर्ण झालेले आहे. शेवटी तुम्ही आम्ही सगळेजण जिथं डोकं टेकवितो, जिथं तुमची आमची श्रद्धा असते, तिथले सगळे मंदिरं असतील, वेगवेगळ्या समाजाचे, कुठं दर्गा असतील, कुठं आपले मंदिर असतील, कुठं आपले तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सभागृह असतील, हे पूर्ण करण्याचा प्रयत्न हा आमदाराच्या माध्यमातून करायचा असतो. आणि त्याच बाबतीमध्ये आपण प्रत्येक गावात काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या इथं अतुलराव आता सातत्यानं तुम्ही संपर्कात होते, तुम्ही जिथं गावातून सुद्धा विनोदराव असतील, आमचे बालासाहेब असतील, यांनी सगळ्यांनीच तिथं मागणी केली होती की आपल्या गावावरून तिकडं पलीकडं सोन्याचा रस्ता ज्या इथून आपण ट्रॅक्टरनं गेलो होतो त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध केला आहे. पण दाजी तिथं तुम्हाला सगळ्याला त्या बाबतीमध्ये गावातल्या मंडळीची बैठक घ्यावं लागेल, कारण एक एक कोटी रुपये निधी आणायला चेअरमन खूप तिथं कष्ट लागतात. आणि आपण आल्यानंतर जे महत्त्वाचे शेतरस्ते असतात, पांदन रस्ते असतात, ज्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्या कुटुंबातील विद्यार्थी शाळेमध्ये जायचं काम असतंय, तुम्ही आम्ही सगळेजण शेत आपल्या आपल्याला बुलेट ट्रेनपेक्षाही शेतरस्ते आणि पांदन रस्ते महत्त्वाचे असतात. तुम्हाला आम्हाला शेताकडे जाण्यासाठी ते रस्ते असतील, तुमचा आमचा मालटाल घरापर्यंत आणण्याचा विषय असेल, या सगळ्यासाठी हे रस्ते महत्त्वाचे असतात. आणि या रस्त्यांसाठी आपण ग्रामीण विकासाच्या माध्यमातून कष्ट करून तिथून आपण निधी उपलब्ध करतो. आणि ते गावातले रस्ते जर आपण अडविले तर तिथं आपला विकास तिथं जागेवर खुंटण्याचं काम होतंय. त्यामुळे मागच्या काळामध्ये आपण ब्राह्मणगाव ते सोन्ना रस्त्याचा सुद्धा निधी टाकला होता, ते सुद्धा काम आपल्या इथल्यातून पूर्ण झालेलं नाही. ज्याच्या माध्यमातून आपल्या येथील विद्यार्थी असतील ते इथे येत असतात, शेतीची कामं असतील, हे सगळे करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून करत असतो. बाकी फक्त एकाच गावात नाही तर आपल्या सव्वा दोनशे गावामध्ये आपण काही ना काहीतरी तिथं शासन दरबारातून निधी आणण्याचं काम केलेलं आहे. आमचे राजू कुटे साहेब यांनी सांगितलं, ते खरंच गोष्ट आहे की राजू नवघरेनं कुठेही त्याचं स्वतःच्या घरचं सोयाबीन विकून, कापूस विकून, हळद विकून हा निधी आणलेला नसतो, पण हा निधी हा तुमच्या एका मताच्या अधिकारातून येत असतो. जे आपल्याला तुम्हाला आम्हाला तो मतदानाचा अधिकार भेटलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्या माध्यमातून हा निधी आपल्याला उपलब्ध होत असतो. ज्या पद्धतीनं आपला संत प्रतिनिधी ज्यांना तुमच्या आमच्या लोकांवर प्रेम असते, शेतकऱ्याचे प्रश्न माहीत असतात, शेतमजुराचे प्रश्न माहीत असतात, तुमच्या आमच्या बहुजन समाजाचे प्रश्न माहीत असतात, तुमच्या आमच्या शाळेचे प्रश्न माहीत असतात, हे लोक जर त्या तिथं बसलेले असतील, आपल्या गावाचा सरपंच असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, आमदार असू द्या, यानं फक्त त्याचे पद मिरवायसाठी न ठेवता जनसेवेसाठी वापरले तर खऱ्या अर्थानं आपण त्याच्या माध्यमातून काम करू शकत असतो. त्याच पद्धतीनं ब्राह्मणगाव मंडळी आमच्यावरही त्याच पद्धतीनं प्रेम करते. शाळे इथे याला आपल्या सारंगवाडी गवळेवाडीला तिथं सुद्धा तहसीलदारच्या माध्यमातून त्यांना आपण मदत मिळवून दिलेली आहे. तिथं चार लाख रुपयाचा चेक त्यांच्या कुटुंबियाला द्यायचा आहे की ज्याच्या माध्यमातून त्याला काही ना काहीतरी त्या कुटुंबाला आधार होईल. त्यामुळं मी माझं भाषण आटोपतो घेतो. तुम्ही आमच्या गावात आल्यानंतर आमच्या सगळ्याच पाहुणे मंडळीचा मानपान केला, सत्कार केला, त्याबद्दल ब्राह्मण गाववासियाचे मी आभार मानतो. तुमच्या प्रत्येक प्रश्नासोबत उत्तर म्हणून भविष्याच्या काळात राहील ही सुद्धा तुम्हाला मी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो.